जय शिवराय. खरं तर महाराष्ट्रातील काही किल्ल्यांवर तुपाच्या विहिरीचे उल्लेख आहेत, म्हणजे काही परंपरागत सांगत आलेत. तर त्यातीलच ही किल्ले पावनगडावरील तुपाची विहीर. तुपाची विहीर असण्याचं कारण म्हणजे याची उंची जर बघितली तर उंची 3 फूट आणि लांबी रुंदी 3 बाय 4 इतकीच लहानशी ही विहीर आहे. खरं तर हे पाण्याचं टाकं खूप लोकांनी व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे. खरं तर हे पाण्याचं टाकं नाही, कारण की त्याची कारणं सांगण्याचं म्हणजे तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे कारण सांगतो. एकतर याला चुनेगच्ची म्हणजे पूर्णपणे चुन्यानं गिलावा केलेला आहे आतमध्ये आणि पाणी, पावसाचं पाणीसुद्धा या हा जो समोरच्या बाजूला दिसतो हा सगळा चुना अंतर्गत सुद्धा लावलेला होता. काही कालावधीनंतर हा पडलेला आहे, म्हणजे याच्यात पडलेला आम्ही सुद्धा बघितलेला आहे. या चुन्यामुळे तूप इथं चांगल्या पद्धतीनं ठेवता येऊ शकत होतं. त्याचबरोबर या विहिरीला म्हणजे आडाला, विहीर नाही आड, तर या आडाला छत घातलेलं आहे जेणेकरून ऊन लागू नये आणि पावसाचं पाणी जाऊ नये. खरं तर या ठिकाणी पाऊस भरपूर पडतो, म्हणजे इथलं पर्जन्यमानाचं प्रमाण खूप जास्त आहे. तर या ठिकाणी पावसाचं पाणी वरून बाजूनं जर आलं तर या विहिरीमध्ये पडू नये, म्हणजे विहिरीमध्ये पाणी जाऊ नये म्हणून ही चर मारलेली आहे. या चरीतून पाणी दुसऱ्या बाजूला आउट केलेलं आहे. आणि याचं संरक्षणासाठी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला छप्पर होतं. त्या छपराचे या ठिकाणी अवशेष आहेत, म्हणजे खंदक होलं खांब लावण्यासाठी काढलेली होले आहेत, त्यामध्ये खांब लावून याचं संरक्षण केलं जायचं. आणि या तुपाच्या विहिरी संदर्भात एक पन्हाळगडाच्या किल्लेदाराकडं मिरजेच्या लढाईत माझं सैनिक जखमी झालेला आहे आणि मी तुमच्या जवळचा माणूस आहे, मला या पन्हाळगडावरचं तूप पाठवून द्या, असे उल्लेख आहेत. खरं तर काही लोक चुकीच्या समजुतीनं हे पाण्याचं टाका आहे म्हणतात. खरं तर हे पाण्याचं टाकं जर असतं तर याची लांबी, रुंदी, जाडी खूप मोठी असते. हे अगदी लहान टाका आहे. आणि खरं तर परंपरागत म्हणजे जसे की आता शिवाजी महाराजांचा राजवाडा, कागदोपत्री आपल्याकडे म्हणत नाही की आपण राजवाडा इथं आहे, पण आपल्या काही परंपरागत ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्याला आपण राजवाडा म्हणतो. तसंच या पद्धतीनं या ठिकाणी जसं याला तुपाची विहीर म्हणतात, ही परंपरागत सांगत आलेली गोष्ट आहे. त्याचबरोबर याच्या पाठीमागं लगेच विहीर आहे, पाठीमागे एक विहीर आणि त्या बाजूला एक आड आहे वरती बघितलं तर, आणि या बाजूला एक आड आहे. असे एकूण 3 आड या ठिकाणी आहेत. पण 3 आड असताना पाण्याच्या विहिरी, जिवंत पाण्याच्या विहिरी असताना अशा पद्धतीची बारकी लहान टाकी बांधतील का 3 बाय 3ची? तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ही तुपाची विहीर म्हणजे तुपाचा आड किंवा तूप साठवण्याची जागा असाच या ठिकाणी उल्लेख मिळतो.
यांच्या शिवनीतीमध्ये म्हणजेच आज्ञापत्रामध्ये ज्या किल्ल्यास काला खडक दर्जे विरहित असेल तैसे ठाई तेला तुपास टाकी करावी. स्वल्प मात्र दरज असेल तरी चुना कमावलेला लावून पाजर न फुटे ऐसे करावे. गच्चीस धर चांगला ऐसी भोई असेल तेथे गच्ची घर करून थोर थोर काचेचे वर्तमान झाले माठ मटकी आणून त्यास मजबूत बसका करून त्यात तेल तूप साठवावे. म्हणजेच गडावर जिथे काळा खडक असेल त्या ठिकाणी चुन्याचा गिलावा करून त्यामध्ये तूप साठवले जाई. ठिकाणी शक्य नाही त्या ठिकाणी बर्तनमध्ये म्हणजे माठ मटक्यामध्ये तूप साठवावे असे उल्लेख आहेत.